मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीमध्ये 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये. गेले 2 वर्षे सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये 2024-2025 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक झाली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीमध्ये एकूण 70.795 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक 19,059 कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली 10,788 कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा 9,023 कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात 8,508 कोटी, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू 8,325 कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा 5,818 कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश 370 कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान 311 कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात झाली आहे. थोडक्यात सांगायचं तर या तिमाहीमध्ये देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये इतकी असून त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रामध्ये आली आहे. यापूर्वी सन 2022-2023मध्ये 1,18,422 कोटी कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक आहे. तर सन 2023-24 1,25,101 कोटी, जी गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात अधिक कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक आहे. राज्यात 2014 ते 2019 या काळात सत्तेत असताना एकूण 3,62,161 कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. 2.5 वर्षात आम्ही 5 वर्षाचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते. आता मात्र 2.25 वर्षात 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.